नाही, फोटो नसतं काढत रे मी.
स्नॅपचॅटवर.
कसं हसते ते, कोणासारखा दिसला असता रोल स्कॅन करून?
रकुलप्रीत.
रकुलप्रीत सारखा दिसला असता. आणि हिरोईन म्हणतो, हिरो तर दिसला असता कोणासारखा? हिरो हिरो बाबू, हिरो दिसला असता ते आपला ते सगळ्या लोकांनी कोरोनात जगवलं त्यानं.
ओरिजिनल आहे ना ते. सोनू सूद.
सोनू सूद दिसला असता बाबू, एक नंबर हिरो टपचा.
लहानपणचा सोनू सूद.
लहानपणचा सोनू सूद. आणि हे सलमान खान आहे आमचा, थोडा चेहरा वेगळा आहे पण आमचा लहानपणापासून सलमान खान आहे ते.
जवानीतला कोणता सोनू सूद?
जवानीतला सोनू सूद आहे.
यानं केलं आहे जवानी, मी लहानपण केलं होतं त्या मित्रात पण गेलो काय.
लहानपण म्हणतात नाही झालं ना.
अच्छा, तू काय असं तू
आता कसं?
आणि तू कोणासारखा दिसत?
माझ्यासारखं कोणीच नाही तर तू बी नाही आहे, कोणता आहे?
<laughs> हे रँडी ऑर्डर होय म्हणलं, WWE मधला फायटिंग करणारा बावडी पाय ना भाऊजी, पाय एक पॅक आहे म्हणलं, सिक्स पॅक आहे म्हणलं त्याचे.
ओरिजिनल तू सांग. बापा बापा बापा. हो, पॅक गिक आहे त्याच्याबद्दल काही वाद नाही.
मग पॅक आहे त्याचे.
लाखात एक आहे.
पाहू दे राहुल, पाहू दे राहुल, आपल्या इज्जतचा प्रश्न आहे, पैसे काढ.
पैसे लागतील त्याचे.
लिंबू मिरची काढून लगेच बांधतो.
नाही, बांधायला लागत नाही. ते दररोज लावत असतं का? नवीन आहे,
हे आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज जय. ते काय म्हणणं आहे?
नवीन आहे का? म्हणजे शनिवारी
बा कायच नाही म्हणताय.
काही नाही ना, तेच म्हणलं आपलं बरं आहे.
आपलं बरं आहे.
फक्त आपला निशांतच खूप छान मुलगा आहे बस, बाकी काही नाही.
म्हणायला लागेल, ते एक शब्द नाही बोलला, पोच नाही सोडली ते ना.
शांत शांत आहे.
नाही पोच नाही सोडली. पोचा तेच तर म्हणलं पोचा. अक्षय नाही रे, तरी अक्षयची लय मजा येते. असं करते अक्षय, खाली मुंडकं खालते ते नाही रे.
त्या अक्षाची मजा ते दिवाणीच लाईफ
काय दिसत आहे का?
हा
काय दिसत
तुषार दिवाने आणि सुनील.
फॅन सट्टे ढेरी टाकते त्याच्या. चाल ना नितीन भाऊला भेटू आपण आपल्या.
चालेल ना मग, झाला ना आपला टाइम आउट.
चल येतो रे बा निशांत, काही रागीक मानू, आपली मजाक चालूच राहते. हा काही नाही, चाल मग.
व्हिडिओ
भाऊ आपलं यानं लाईट बंद केला लेका ना बहीण, आपण बाहेर जायच्या वेळेस अंधार पडला.
लाईट बंद झाली,
असं आहे मग.
सर की.
आता लावला ते ना.
आता लावला म्हणजे गिऱ्हाईक आल्यावर येते.
चाल चल चल, हो गिराईक आलाय, चाल मग बाय.
Tata bye.
आज ना, अरे आज लयच फॉर्म मध्ये मग
दे बा आमची बॉटल दे. म्हणलं आम्ही एवढी मैफिल सोडून आलो तुझ्या दुकानात नाही.
स्पेशल नितीन भाऊ भेटासाठी.
मग स्पेशल नितीन भाऊले पाय ना कसं हसते ते.
192.
याच्या काय इथचा लाईट चांगला नाही, फोकत नाही देत.
नाही बे, दोन तीन लाईट आहे ना.
हो त्याच्यात इथचा मस्त.
नाही, लाईट कसा आहे तो पण नितीन भाऊ चांगला आहे ना.
हो रे का काय चार चालते सांग ना आम्हाला, माहिती देत जा ना काही.
हे चालते ब्लड वाढवण्यासाठी टॉनिक.
ठीक आहे. टॉनिक
माया नाही रे बाय, माझ्या अंगात ब्लड आहे.
हो, कोणाचं असं पण ब्लड वाढवण्यासाठी आयरन आहे त्याच्यात.
पण तो प्यायला पाहिजे ते मग नाही राहुल?
ठीक आहे.
हो राहुल, याच्यासाठी
आयरन आहे, फॉस्फेट काय ऍसिड आहे, व्हिटॅमिन B12.
हो, फोलिक ऍसिड आहे, व्हिटॅमिन
याले ब्लड साठी चांगलं आहे हे.
ते हे येणार आहे आता कामगारवाले, फोन आलता मला रक्त काढासाठी,
पानं चिटको जाटको.
हो का?
आलीच नाही, गेला दिवस.
आता काय तू तर
नाही नाही नाही, तसं नाही, तू आला नेलं नाही का याच्या आधी?
याच्या आधी लय आधी नेलं होतं.
कोणाचं?
आमच्या दोघांचं नेलं होतं.
मग झालं ना.
नाही, मग आईचं होतं का तिथं कामगारमध्ये नाव?
नाही.
झालं ना, हेच नेलेलं आहे ना.
डबल डबल नेत असते का रे काही बी? जाऊ देते मग.
जाऊ दे.
इकडं इथंच येऊन करतो. आमची गाडी इथंच ठेवलेली आहे, आम्ही चाललो जात होतो गाडी घेऊन. नाही रो, रात्र लय वैरागी आहे ना, लवकर काय लागते घरी.
बाय बाय.
हे आपली गाडी लाफोता इथं ठेवली, आता गाडी घेतो. मी आता आलो घरी आणि पीस बनवून देते बघा, चेहऱ्याला लावत आहे लोशन. आणि आपला व्हिडिओ इथंच एंड करू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चेहरा एकदम बकवास दिसायला लागला, म्हणून केस वाढले म्हणे, कटिंग कापा लागते लवकर. भेट.
दाढी दुसरा तू तर कालच कटिंग करायला गेला तर आता का म्हणून गेला नाही?
हा बहीण, ते दुकानात बनवते, काय करतं, जाऊ दे. तर मग वेळ आम्ही इथंच एंड करतो, नंतर भेटू मग दुसऱ्या व्हिडिओत. नाही <laughs> कसं बोला, तर आता आम्ही इथंच एंड करतो.
डोक्याला मार मायावाला.
बाय.